मंडळी, गजकेसरी राजयोग तुमच्याही कुंडलीत आहे का? कारण यामुळे कधीच पैशाची कमतरता भासत नाही असं म्हणतात. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार गजकेसरी राजयोगामुळे सात लाभ होतात, कारण गजकेसरी योग अतिशय प्रभावी आणि शुभ मानला जातो. हा राजयोग मात्र कसा तयार होतो? तुमच्या कुंडलीत गजकेसरी राजयोग असेल तर काय होऊ शकतं? गजकेसरी राजयोगाचे नेमके कोणते लाभ मिळतात याबद्दलच चला सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. एखाद्या व्यक्तीची जन्मकुंडली ही त्या व्यक्तीच्या आयुष्याचा आरसा मानली जाते. कुंडलीतील ग्रह, त्यांची स्थानं, जुळून येणारे विविध प्रकारचे योग हे त्या व्यक्तीच्या जीवनात काय बदल घडवून आणू शकतात याचा अंदाज जन्मकुंडलीवरून लावला जाऊ शकतो. जन्मकुंडली पाहण्यात ज्या व्यक्ती अतिशय तज्ज्ञ असतात त्या व्यक्ती कुंडली पाहून त्या व्यक्तीचे स्वभाव वैशिष्ट्य, जीवनात घडलेल्या किंवा घडणाऱ्या गोष्टी याबाबत अचूक माहिती देत असतात. कुंडलीतील ग्रहांच्या स्थितीमुळे काही वेळेस राजयोग जुळून येत असतात. ज्योतिषशास्त्रात अनेक प्रकारचे राजयोग सांगितले गेले, त्यापैकीच एक म्हणजे गजकेसरी राजयोग. आपल्या जन्मकुंडलीत काही योग असे असतात की रंकाचाही राजा होऊ शकतो. या योगामुळे जीवनाच्या एका टप्प्यावर अशी स्थिती निर्माण होते की ज्याची आपण कधी कल्पनाही केलेली नसते. अचानक चक्र फिरतात आणि एखादी व्यक्ती न भूतो अशा सर्वोच्च स्थितीला जाऊन पोहोचते. मग ती स्थिती करिअर, शिक्षण, व्यवसाय, व्यापार, नोकरी अशा जीवनाच्या अनेकविध आघाड्यांवर निर्माण होऊ शकते. एखाद्या व्यक्तीला प्रचंड यश मिळतं, प्रगतीच्या अनेक पायऱ्याही ती व्यक्ती भरभर चढते. गजकेसरी राजयोग हा अतिशय प्रभावी आणि शुभ मानला गेलाय. कोणत्या ग्रहाच्या युतीनं गजकेसरी योग जुळून येतो? कुंडलीत कोणते ग्रह कोणत्या स्थानी असले की तो गजकेसरी योग मानला जातो? बघूया गजकेसरी राजयोग नेमका कसा तयार होतो तो. ज्योतिषशास्त्रानुसार नवग्रहांचा गुरु बृहस्पती म्हणजेच गुरुग्रह आणि मनाचा कारक चंद्र हे एकाच राशीत असतात तेव्हा गजकेसरी राजयोग तयार होतो. केंद्रस्थानी म्हणजे लग्न, चौथे आणि दहाव्या स्थानी चंद्रासह गुरुग्रहाची युती असेल तरी गजकेसरी राजयोग तयार होतो. तसेच जर चंद्र गुरुग्रहापासून केंद्रस्थानी असेल किंवा गुरुची दृष्टी चंद्रावर पडत असेल तर हा योग तयार होतो. याशिवाय जर गुरुग्रह चंद्रासोबत त्याच्या उच्च राशीत असेल किंवा चंद्र गुरुसोबत त्याच्या उच्च राशीत असेल तर गजकेसरी राजयोग तयार होतो. आता कुंडलीत गजकेसरी राजयोग असेल तर काय होतं, कोणत्या गोष्टी घडतात? तर एखाद्या व्यक्तीच्या जन्मकुंडलीत त्याच्या जन्माच्या वेळी हा राजयोग तयार झाला तर त्या व्यक्तीचं जीवन यशस्वी होऊ शकतं. त्याला एखाद्या राजाप्रमाणे आनंदाची लयलूट करता येऊ शकते. उच्च पदावर स्थान मिळतं. अशा लोकांवर गणपती बाप्पांचे विशेष आशीर्वाद असतात.
समाजात खूप आदर मिळतो. या राजयोगात जन्माला आलेल्या व्यक्ती खूप बुद्धिमान, चपळ, धाडसी असतात. प्रत्येक कामात त्यांना यश मिळू शकतं. आता गजकेसरी राजयोगाचे नेमके कोणते लाभ मिळतात? तर एखाद्या व्यक्तीच्या लग्न म्हणजे कुंडलीतील पहिल्या स्थानी शक्तिशाली गजकेसरी राजयोग असेल तर व्यक्तीला प्रतिष्ठा आणि उच्च पदासोबतच चांगले आरोग्य मिळू शकते. एखाद्या व्यक्तीच्या चौथ्या स्थानी गजकेसरी राजयोग जुळून आला असेल तर तो व्यक्ती मंत्री किंवा विद्वानासारखे जीवन जगतो. सर्व भौतिक सुखाचा लाभ त्याला प्राप्त होऊ शकतो. एखाद्या व्यक्तीच्या जन्मकुंडलीत सातव्या स्थानी गुरु आणि चंद्राची युती असेल तर ती व्यक्ती कुशल व्यापारी आणि श्रीमंत बनते. एखाद्या व्यक्तीच्या जन्मकुंडलीत नवव्या स्थानी गजकेसरी राजयोग तयार झाला असेल तर त्या व्यक्तीला नशिबाची पूर्ण साथ मिळते. अशा व्यक्ती अध्यात्माशी अधिक जोडलेल्या असू शकतात. गजकेसरी राजयोग जन्मकुंडलीच्या दहाव्या स्थानी जुळून आला तर त्या व्यक्तीला करिअरमध्ये प्रगतीसोबतच उच्च पद मिळू शकतं. आर्थिक स्थितीही चांगली राहते. जन्मकुंडलीत अकराव्या स्थानी गजकेसरी राजयोग जुळून आला तर व्यक्तीचा प्रभावशाली लोकांशी संपर्क राहतो. भरपूर पैसे कमवण्यासोबतच एखाद्याचे सरकारी अधिकारी आणि राजकारण्यांशीही चांगले संबंध असतात. जन्मकुंडलीत बाराव्या स्थानी गजकेसरी राजयोग जुळून आला असेल तर त्या व्यक्तीला परदेशात सुख समृद्धीचा लाभ होऊ शकतो. यासोबतच तो व्यक्ती एखाद्या तपस्वी व्यक्तीप्रमाणे जीवन जगू शकतो. शिवाय त्याचं वर्तन शुद्ध असतं. अशी व्यक्ती ज्ञानी होऊ शकते. पण ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. तर मंडळी, गजकेसरी राजयोग हा कसा तयार होतो याबद्दल आपण समजून घेतलंय किंवा त्याचे लाभ आपल्याला काय होतात हेही आपण जाणून घेतलंय. मग तुमच्या कुंडलीत गजकेसरी राजयोग आहे का आणि या राजयोगामुळे तुम्हालाही कधी पैशाची कमतरता भासत नाही का, हे कमेंट करून नक्की शेअर करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.